अहमदनगरमधील जेऊर गावात अतिमद्यसेवनामुळे दोघांचा मृत्यू झाला, तर तीन जणांवर उपचार सुरू आहेत. पंचायत समितीच्या निवडणुकांच्या तोंडावर हा प्रकार घडलाय. शिवसेना उमेदवारांना दिलेल्या पार्टीमध्ये दारू प्यायल्यानं हा प्रकार घडल्याचा आरोप स्थानिकांनी केला. यानंतर अहमदनगरचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी घटनास्थळी भेट दिली. नागपुरात शिवसेनेच्या प्रचारादरम्यान कारनं सात जणांना चिरडणाऱ्या गौरव बोरकरकडे वाहन चालवण्याचा परवाना नसल्याचं उघड झालंय. त्यामुळे शिवसेनेच्या उमेदवारांनी प्रचारादरम्यान गौरवच्या हातात कार कशी सोपवली असा सवाल उपस्थित होतोय. शनिवारी रात्री नागपूरच्या वनदेवी नगर परिसरात शिवसेनेच्या उमेदवार सुरेखा तळेकर यांचा प्रचार सुरू होता. त्यावेळी आरोपी गौरव बोरकर चालवत असलेली कार झोपडीत शिरली. या अपघातात कारखाली चिरडलेल्या सात जणांपैकी आजी आणि नातीचा मृत्यू झाला. या घटनेनंतर गौरव बोरकरला अटक करण्यात आली आहे. मुंबई विमानतळावर पुन्हा एकदा त्रेसष्ट लाखांचं सोनं जप्त करण्यात आलं. एअर इंटेलिजन्स युनिटनं केलेल्या या कारवाईत दोन किलो सोनं जप्त करण्यात आलं. दुबईहून एअर इंडियाच्या विमानानं मुंबई विमानतळावर उतरलेल्या एका प्रवाशाच्या हालचाली संशयास्पद वाढला. त्यामुळे त्याची विमानतळावर झडती घेण्यात आली. झडती दरम्यान तपास यंत्रणेला एकशे सोळा ग्रॅम वजनाची वीस सोन्याची बिस्किटं आणि नाणी सापडली. संबंधित तपास यंत्रणा या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. दरम्यान या नोटाबंदीनंतर दुबईमार्गे होणाऱ्या सोन्याच्या तस्करींच्या घटनात मोठी वाढ झाली आहे.